हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, आमचा राम राम.
Practice practice.
Makeup करते.
तर मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार. मी केतन परब पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत करतो आपल्या थिएटरवाले मुंबई ह्या चॅनलवर. तर आज आपल्या अलिबागमध्ये आपल्या वर्कशॉपचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. तर आज शेवटचा दिवस असल्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत ना, त्या एकत्र शिकण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला बघूया काय मज्जा आणि धमाल घडते ते.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देवा मजला गर्व नसावा, असेल जर तो भंगून जावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल जर ती दुर्काल भावी. हे जगजाती देवा तुझला आम्ही.
सायकोलॉजीचं पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्ही पण वेडे आहे. या जगातला प्रत्येक माणूस हा वेडा आहे. कशा की ज्याला पाय हलवायची सवय आहे, त्याला सतत असं बघत राहायची सवय आहे, तो वेडा आहे. त्याला सारखं हसायची सवय आहे, तो वेडा आहे. तुम्ही एकटक बघत राहणार तरी सुद्धा वेडे आहात तुम्ही, असं सायकोलॉजीच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. एकट्यातच हसणं, स्वतःशी बडबडणं वेड आहे. दीदीला असं करणं वेड आहे. <laughs> सो आपण ह्युमन बिंग म्हणून कमी जास्त प्रमाणात प्रत्येक जण वेडे आहे. सो वेडं पण, जास्त बडबड करणं सुद्धा वेडेपण आहे, कमी बोलणं सुद्धा वेडेपण आहे. कळतंय का? सो हे एवढं डीप सांगण्याचं कारण एकच आहे की जेव्हा हेवी कॅरेक्टर येतात तेव्हा आपण तेवढा
दुसऱ्या दिवशी तिची इन्स्टावरती मला रिक्वेस्ट आली. तिचं नाव राधिका होतं. मला प्रश्न पडला की का माझ्यासोबत हे सगळं होत आहे, नक्की हे काय आहे आणि माझ्यासोबतच का होत आहे? की कोणत्या मुलाला बघून मला कधीच असं वाटलं नाही, पण ह्या मुलीला बघून असं का होतं? तिच्यासोबत मी बोलायला लागले. काही महिने झाले आम्ही बोलतोय.
ओके वेळ मुकुंदा बाळा.
नाही, नको नको त्या शिव्या घालतो. आलेला शुक्रवार कुठल्या त्या कामानंतर घरी मी घेतलं ती जायफळाची पावडर टाकली त्याच्या जेवणात, त्याला काय बी कल्पना नाही. सकाळी उठले तेव्हा हाक मारली, हे बेन काय उठ नाही. मला लय अंग झाला. आईला बोलावलं, म्हटलं ए हाच मौका आहे, आता नाही ना तर कधीच नाही.
परसदारातली सगळे दगड आणले आणि मन भरेपर्यंत त्याचं टकुरलं फोडून टाकलं. दुसऱ्या क्षणाला माझी आई, अगं हे आपण काय केलं? मी बोलले, ए गप्प बस, तुझं हे मायेचं उतू जाणारं पिरेल ना तुझ्याकडेच ठेव.
स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळे प्रयत्न केले, पण त्या नराधमांनी माझ्या स्वप्नावरती पाणी मारलं, उद्ध्वस्त केलं माझं आयुष्य. मी त्यांच्या हातापाया पडले, लांब राहा माझ्यापासून, मला हात नका लावू. पण त्यांनी माझ्यावर जराही दया नाही दाखवली. माझी कोणतीच प्रार्थना त्यांनी ऐकून नाही घेतली. माझ्या यातना दाबण्यासाठी माझा घसा दाबून मारलं मला. आणि या समाजाने सत्य न बघता खोट्याची साथ दिली. कशासाठी? कॉलेजचं रेप्युटेशन ठेवायला की हे दाखवायला? समाजामध्ये अत्याचार झालेल्या मुलीचा कसा साथ सोडायचा
लहान मुली, बॅड टच गुड टच कळतो ना आपल्याला?
आणि सत्य.
कोणी बॅड टच केला की जोरात ओरडायचं ना, ना जे आपल्याला चाकू भेटला मारून टाकायचं सरळ. हां, काही फरक नाही पडत, कळलं ना? सो कमजोर राहायचं नाही मुलींनी, स्ट्रॉंग राहायचं. रडण्यात अर्थ नसतो. कोणाचाही किती सपोर्ट असला तरी ह्युमन म्हणून, वुमन म्हणून तुम्ही खूप स्ट्रॉंग असता. सगळ्यात स्ट्रॉंग कोण असेल तर वुमन आहे. सो अशा वेळेला जेवढी बळ असते, शक्ती असते, तेवढं वापरायचं असते. जे काही दगड घालायचं आहे मारून टाका, खून करा, काही करा, सहन नका करू. कळलं? जेवढ्या जास्त लोकांना सांगता येईल, बोलवता येईल, सांगायचं. पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनला जाऊन डायरेक्ट कंप्लेंट करायची. वकील नाही मिळाली तर आपल्याकडे मीरा पाटील आहे, लक्षात ठेवायचं. कळतंय सगळ्यांना? घाबरायचं नाही की कोण काय बोलतील मला वगैरे, काय नाही, असं काय नसतं. कोण काय बोलत नाही. कोणी तो जे बोलणारे असतात तुम्हाला गिळायला घालायला येतात. तुम्ही आजारी पडता तेव्हा तुम्हाला औषध पाणी द्यायला येतं नाही, घंटा कोणी येत नाही. त्यामुळे कोण काय विचार करतंय, कसं वाटेल, कोण काय बोलेल, खड्ड्यात गेले सगळे. कळलं? हे सगळ्या बाबतीत लागू होतं.
तर मंडळी, आत्ता वर्कशॉपचा समारोप सोहळा सुरू आहे आणि इथे मागे प्रमुख पाहुणे येऊन बसले आहेत. एक मिनिट, इथे प्रमुख पाहुणे येऊन बसले आहेत आणि आता थोड्याच वेळाने समारोप सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तर बघूया कसं काय होतंय.
सगळे काहींना अनुभव होता, काहींना नव्हता, पण जे काही तुम्ही शिकण्याचा प्रयत्न केलात, मला समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी सगळ्यांचे आभार. अभिषेक आणि वृंदावन हे खूप जास्त प्रयत्न करत होते की ही कार्यशाळा चांगली, जितकी चांगली करता येईल किंवा त्यासाठी जास्तीत जास्त संख्या गोळा करता येईल. पण तरीसुद्धा आपल्याकडे 9 जण आले, पण ही संख्या माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे, कारण आम्ही असं ठरवलं एक जणी जरी आला तरी आपण कार्यशाळा घेतो. सो 9 संख्या आमच्यासाठी मोठीच होती, पण माझ्या परीने जेवढं देता येईल तेवढं मी तुम्हाला दिलेलं आहे. पुढे चांगलं यश मिळवाल अशी अपेक्षा आहे. जे काही मी शिकवलं त्याचा तुम्हाला तुमच्या अभिनय क्षेत्रात किंवा नाट्यक्षेत्रात तुम्हाला त्याचा उपयोग होईल अशी अपेक्षा करतो. आणि thank you so much मला इथे बोलवलं. धन्यवाद.
ते खरं तर फार कमी संख्या आहेत. अलिबागसारख्या ठिकाणी सध्या तरी खूप जास्त वर्कशॉप होत आहेत. एक दोन नाही, 3, 4, 5 खूप खूप चांगले चांगले लोक वर्कशॉप घेत आहेत. त्यातल्या त्यात तुम्ही या कलानगरी प्रोडक्शन आणि थिएटरवाला मुंबई या दोन प्रोडक्शननी आयोजित केलेल्या कार्यशाळेत तुम्ही उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला सर्व कलाकारांचे खूप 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 अभिनंदन. एक छोटीशी दुसरी एक गोष्ट सांगतो. बऱ्याच जणांना असं वाटत असतं आपल्याला येत आहे नाही येत, येत आहे नाही येत. मला वाटतं एका दिवसात काहीच येत नाही, त्यामुळे एक दिवस नक्की येतं. तुम्ही प्रयत्न करत राहा, सोबत राहा. कार्यशाळा संपल्यानंतर चला मी माझ्या मार्गाला, तुम्ही तुमच्या मार्गाला, असं अजिबात होणार नाही ते तुम्ही.
तर मित्रांनो, फायनली आपल्या वर्कशॉपचा समारोप झाला आहे आणि सगळे लोक आपापल्या वाटेला लागले आहेत. तर आपण सरांना विचारूया त्यांना काय वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटतं? छान झालं सगळं. आणि अलिबागमध्ये येऊन वर्कशॉप करणं म्हणजे फार जोखमीचं होतं, पण अभिषेक पाटील आणि वृंदावन देशमुख प्रचंड मेहनत घेतात. नवीन काही प्रोजेक्ट आहेत अलिबागमध्ये एकत्र करतोय आपण कलानगरी प्रोडक्शन अलिबाग सोबत. सो लवकरच पुन्हा एकदा अलिबागमध्ये येणं होणार आहे. पुन्हा एकदा
काय वाटतं आपल्या वर्कशॉपबद्दल?
हां, वर्कशॉपबद्दल खूप खूप छान वाटतं. वाटतं गेले 2 महिने आम्ही प्रयत्न करत होतो की बाबा अलिबागमध्ये वर्कशॉप व्हावा. गेले कित्येक वर्ष मी प्रयत्न करत होतो की मुलं जोडली जावीत अलिबागच्या नाट्यक्षेत्रात. मला वाटतं तो प्रयत्न केला, यशस्वी कार्यशाळा 100% झाली आहे.
हां,
जी मुलं भेटली त्यांना घेऊन पुढे आपण काय म्हणूया नाट्यक्षेत्रात ज्या ज्या गोष्टी करतायत ते करूया. बाकी तू आलायस, तुझे मी आभार मानतो थिएटरवाला मुंबईचा खूप छान व्लॉग करतो.
thank you so much.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्लॉग पोहोचेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe करा.
Thank you.
हे वृंदावनला घे, वृंदावनला घे.
तर तुम्हाला काय वाटतं आपल्या वर्कशॉपबद्दल?
हाय, एकदम मस्त झालेला आहे आणि सागर दादा आणखी उत्तम शिकवतो. आम्हाला त्याच्यासोबत काम करण्याची खूप घाई आहे. लवकरात लवकर भेटू आणि तुलाही भेटू. Thank you.
Thank you, thank you. तर अशा प्रकारे आपल्या वर्कशॉपचा समारोप झालेला आहे आणि आता सगळे आपापल्या वाटेला लागले आहेत. म्हणजे त्यांची वाट त्यांनी निवडली आहे की त्यांना कुठे जायचं आहे, कुठपर्यंत जायचं आहे, कधी नाही म्हणायचं आहे, कधी हो म्हणायचं आहे. तर फायनली अलिबाग हा धडा झाला आहे.
ओंकार अनादि अनंत अथांग परंपार. ओंकार अनादि अनंत अथांग परंपार. नाद ब्रह्म परमेश्वर, नाद ब्रह्म परमेश्वर, सगुण रूप साकार. ओंकार अनादि अनंत अथांग.